नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया कैरीची डाळ किंवा आंबे डाळ. आता बाजारामध्ये बऱ्यापैकी कैऱ्या आलेल्या आहेत आणि आता कैऱ्यांची जे पदार्थ करायचे त्याची रेलचेल चालू आहे. तर त्याच्यामध्ये अगदी पारंपरिक पदार्थ म्हणजे कैरीची डाळ किंवा आंबे डाळ केली जाते. अप्रतिम चवीची ही आंबे डाळ होते, करायला सोपी आणि खायला तेवढीच रुचकर. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. एक गावठी कैरी आपण घेतलेली आहे, एक वाटी चण्याची डाळ भिजवून घेतलेली आहे, एक वाटी कैरीचा किस घेतलेला आहे, म्हणजे ती कैरी आपण साल काढलं आणि किसून घेतली. पिठी साखर घेतली, मीठ घेतलंय, मोहरी, 2 चमचे तेल घेतलं, ओला खोबरं किसून घेतलेलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता ही जी चण्याची डाळ आहे ही चण्याची डाळ 3 ते 4 तासासाठी आपण भिजत घातली होती. छान अशी डाळ भिजलेली आहे आपली आणि पूर्णपणे डाळीचं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घ्यायची आहे. अतिशय करायला सोपी रेसिपी आहे ही आणि खायला एकदम चविष्ट चवदार डाळ लागते ही. अगदी तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावू शकता किंवा अशी कोरडीही ही डाळ लहान मुलं तर अगदी हातावरती घेऊन कोरडी डाळ खातात, एवढी छान चवीची ही डाळ होते. हे पहा, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डाळ घेतलेली आहे, पूर्ण पाणी काढून घेतलंय आणि आता याच्यामध्ये 1 चमचा आपण किसलेली कैरी घेतोय. किसलेली कैरी घेऊया. आता ही गावठी कैरी आहे त्याच्यामुळे चवीला बऱ्यापैकी आंबट आहे, म्हणून मी आता इथं जे डाळ आपण बारीक करत आहोत त्याच्यामध्ये थोडीशीच कैरी घेतली आहे. 2 चमचे आपण किसलेलं खोबरं घेऊया. ओला नारळ आपल्याला किसून घ्यायचा आणि ते खोबरं घ्यायचं आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, चवीनुसार मीठ घेऊया आपण. आणि मग पिठी साखर माझ्याकडे होती, पिठी साखर घेतलेली आहे. 1 चमचाभर पिठी साखर घेऊया, तुम्ही साधी साखर घेतली तरी चालेल. आणि 2 हिरव्या मिरच्या आपण घेऊया. आणि हे छान असं आपल्याला ओबडधोबड करून घ्यायचं आहे. बरं, मिक्सर एकसारखा चालू ठेवायचा नाही आहे आपल्याला, चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे डाळ बारीक करून घ्यायची आहे. थोडक्यात जेव्हा आंबे डाळ आपण करतो किंवा कैरीची डाळ आपण करतो तर ही जी डाळ आहे ही एकदम जाडसर असते, बारीक डाळ नसते. जाडसर डाळ खायला खूप छान लागते आणि चवीलाही छान लागते आणि खायलाही खूप छान लागते. तर हे पाहता ही आपण बारीक करून घेऊया मिक्सरला. पल्स मोडवरती मिक्सर फिरवायचा आणि आपल्याला करून घ्यायची आहे. अशा प्रकारे डाळ आपण बारीक करून घेतली. तुम्हाला दिसत असेल एकदम दरदरीत ओबडधोबड डाळ आपण करून घेतलेली आहे. एकसारखा मिक्सर चालू ठेवला तर डाळ एकदम बारीक होते आणि चवीला छान लागत नाही ती. आता हे एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया.
अतिशय सोपी रेसिपी, पारंपरिक रेसिपी आहे. अगदी माझी आई आजी अशा प्रकारे डाळ करायच्या, त्यावेळेस त्या पाट्यावरती डाळ वाटत होत्या आणि पाट्यावरती वाटलेल्या डाळीची चव अप्रतिम लागायची. आता ही डाळ आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आता चैत्र गौरीचं जेव्हा हळदी कुंकू येतं, हळदी कुंकाला ह्या डाळीचं प्रसाद म्हणून दिला जातो. कैरीचं पन्हं आणि आंबे डाळ प्रसाद म्हणून दिली जाते. 1 चमचा तेल घेऊया आपण, कडलं घेतलंय त्याच्यामध्ये 1 चमचा तेल आणि मोहरीची फोडणी करायची. ह्या डाळीला आपल्याला जिऱ्याची फोडणी करायची नाही, मोहरीची छान अशी तडतडीत खमंग फोडणी आपल्याला करायची आहे. तेल छान गरम झालं की आपण 1 चमचा मोहरी घेऊया आणि ही मोहरी पूर्णपणे तेलात फुटेपर्यंत आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे, फोडणी करून घ्यायची. चमच्याच्या साहाय्याने थोडंसं आपण फिरवून घेऊया मोहरी ही. हे पहा, दाखवते मी तुम्हाला, छान अशी तडतडीत मोहरी जेव्हा तडतडेल तेव्हाच आपण त्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घेऊया. आणि ही जेव्हा मोहरीची डाळ तेलामध्ये फुटते आणि मोहरीचा स्मेल जेव्हा तेलाला लागतो आपल्या, आणि ही आपण फोडणी जेव्हा आपल्या डाळीला करतो, अप्रतिम चवीची डाळ होते. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद घ्यायची, छोटा चमचा मसाल्याच्या डब्यातला, आणि अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे. गॅस बंद केला आहे, तेल थोडंसं थंड होऊन दिले मी आणि मग हळद घेतली आहे. हे पहा, आणि अर्धा चमचा हिंग घेऊया आपण. आणि छान इथे तुम्हाला कढीपत्ता आवडत असेल तर थोडासा कढीपत्ता घ्यायला काही हरकत नाही. हे पहा, कढीपत्ता, लाल मिरची जर आवडत असेल तर थोडेसे लाल मिरची म्हणजे सुक्या मिरचीचे तुकडे घेतलात तरीही छान. आपण डाळीला हिरवी मिरची घातलेली आहे आणि छान अशी चरचरीत आपल्याला डाळीला फोडणी करायची आहे. आणि हे सगळं आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. आता इथे एक लक्षात घ्या मंडळी, जेव्हा मी डाळ मिक्सरला बारीक केली तेव्हा एकच चमचा मी कैरीचा घातला होता, म्हणजे कैरीचा किस घातला होता. तर आता इथं काय करायचं आहे, थोडीशी आपल्याला डाळ टेस्ट करायची आणि जे डाळीला कमी असेल आपल्या, समजा मीठ कमी असेल, साखर कमी असेल किंवा कैरी कमी वाटली तर ते प्रत्येक जिन्नस आपण पुन्हा घालायचा आहे. ही जी रेसिपी आहे या रेसिपीला प्रमाण नाही आहे. तुम्हाला जेवढी पाहिजे, अख्खी एक कैरी जर तुम्ही घेतली तर त्या प्रमाणामध्ये डाळ घ्यायची आपल्याला, त्याच प्रमाणामध्ये मोहरी घ्यायची फोडणीची, त्याच प्रमाणामध्ये खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. त्याच्यामुळे या रेसिपीला प्रमाण नाही. जर तुम्ही एक कैरी, मी जी रेसिपी तुम्हाला दाखवली ते एका कैरीचं प्रमाण मी दाखवलेलं आहे, पण माझी कैरी एवढी आंबट आहे की ती पूर्ण कैरी मला लागलेली नाही. फक्त 2 ते 3 चमचे मला कैरीचा किस इथं लागला आणि बाकीचं कैरी माझी शिल्लक राहिलेली आहे.
आणि तेवढ्यासाठी मला 1 वाटी चणा डाळ मी घेतली. हे पहा, आता मला कैरी कमी वाटते, मग आता पुन्हा एकदा मी जे जिन्नस मला पाहिजेत ते मी वरती एक एक घेणार आहे. याच्यामध्ये आंबटपणा मला थोडासा डाळीला कमी वाटतोय, मग जी किसलेली मी कैरी आहे ती पुन्हा एक एक चमचा मला घ्यायची. छान चवीची ही डाळ होते आणि अशी चैत्र महिन्यात डाळ केली जाते. हे पहा, 1 चमचा मी कैरी घेतली. चैत्र महिन्यामध्ये ह्या डाळीला खूप महत्त्व आहे. तुम्ही आता आंब्याचा कैरीचा सीझन आहे, जोपर्यंत कैऱ्या बाजारात आहेत तोपर्यंत ही डाळ करून पहा, खूप छान चवीची होते. 1 चमचा आपण कैरी घेतली, थोडंसं मीठ घेतले आणि थोडीशी साखरही आपण घेणार आहे याच्यामध्ये. आणि पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जर आपण डाळीला सगळं टाकलं असतं तर एक तर डाळ आंबट झाली असती किंवा मग खारट झाली असती किंवा गोड झाली असती. त्याच्यामुळे सुरुवातीला एक एक चमचाच टाका आणि त्याच्यानंतर पुन्हा टेस्ट करा आणि जे तुम्हाला कमी वाटतंय ते परत तुम्ही घेऊ शकता. पुन्हा एकदा ही डाळ आपण एकसारखी मिक्स करूया. पारंपरिक रेसिपी आहे मंडळी ही आणि पारंपरिक पद्धतीने अशा प्रकारे डाळ केली जाते. हे पहा, आता थोडंसं ओलं खोबरंही घेऊया. छान ओल्या खोबऱ्याचा जो चव आहे खूप छान चव लागते ह्या डाळीला ओल्या खोबऱ्याची. 1-2 चमचे आपण पुन्हा एकदा ओलं खोबरं आणि चिरलेली कोथिंबीर घ्यायची. आणि ही डाळ तुम्ही जेव्हा जेवण करणार आहात किंवा जेवणार आहात त्याच्या आधी एक 15 मिनिट करून ठेवा. आपल्याला ही डाळ झाकून ठेवायची आणि पूर्णपणे हे जे साखर, मीठ, कैरी आहे किंवा खोबरं आहे त्याचा पूर्णपणे चव जी आहे ती आपल्या डाळीला उतरायला पाहिजे. मग खूप छान ही डाळ लागते. ओलं खोबरं आणि कोथिंबीर मी घेतली आणि पुन्हा एकसारखं करूया. हे पहा, छान असं चमच्याच्या साह्याने पुन्हा सगळं एकसारखं हे मिश्रण आपल्याला करायचं. आणि हे मिश्रण मी एक 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. अप्रतिम चवीची डाळ होते ही. लहान मुलांना खूप आवडते ही डाळ, मोठी माणसंही आवडीने खातात, पण लहान मुलांच्या जर तुम्ही हातावरती दिली, आम्ही लहान असताना आई हातावरती द्यायची आणि ती हातावरती तळ हातावरती घेतलेली डाळ आणि थोडी थोडी करून दुसऱ्या हाताने चवीने खाल्ली जायची. अजूनही ते दिवस आठवतात. आणि खास चैत्र गौरीचं हळदी कुंकू असतं आणि ही डाळ खाण्यासाठी आम्ही त्या काकूंच्या घरी जायचो. हे पहा, आता झाकण ठेवूया, झाकण लावूया आपण ह्या बाऊलला.
आणि एक 15 मिनिटासाठी हा बाऊल झाकून आपण बाजूला ठेवूया आणि 15 मिनिटांनी आपल्याला ह्या डाळीची चव घ्यायची आहे. अप्रतिम चवीची ही डाळ होते. पारंपरिक रेसिपी आहे आंबे डाळ किंवा कैरीची डाळ. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह नवीन पदार्थाबरोबर. धन्यवाद मंडळी.